नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की लातूरच्या शहर विधानसभेमध्ये काय होईल, कारण अमित देशमुखांनी धास्ती घेतलेली आहे. काही गरज नसताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की सत्ताधाऱ्यांनी देवघर फोडलं, मात्र देव आमच्यासोबत आहे. आणि पुन्हा एकदा लातूरमध्ये ह्या चर्चेला सुरुवात झालेली आहे की शिवराज पाटील चाकूरकर आणि चाकूरकरांच्या सुनबाई अर्चनाताई पाटील चाकूरकर ह्या लोकसभेच्या काळामध्ये मार्चमध्ये भाजपमध्ये गेल्या आणि त्यावरून ही चर्चा होती. शिवराज पाटील यावर काही बोलले नाही, ते राजकारणातून अलिप्त आहेत सध्या अलीकडं. तर त्या विषयावर त्यांनी या भाषणामध्ये भाष्य केलं आणि चर्चेला सुरुवात झाली की देशाचा म्हणजे शिवराज पाटील चाकूरकर हे काँग्रेसमधलं मोठं नाव, देशाचे गृहमंत्री, लोकसभेचे सभापती अशी उच्च पदं भूषवलेला नेता, तब्बल सात वेळा लोकसभा निवडणुकीमध्ये जिंकलेल्या चाकूरकरांना दोन हजार चारच्या निवडणुकीत मात्र पराभवाची धूळ चाखावी लागली. ती कशी, हा विषय आता अलीकडे चर्चेला जातो आहे. ही धूळ का चाखावी लागली आणि एखाद्या मातबर नेत्याला विरोधी पक्ष पाडू शकतो का? आणि मग त्यांच्या विरोधामध्ये असलेल्या रूपाताई ह्या नवख्या होत्या, ते काही फार दिग्गज होत्या का? पण पक्षामध्ये काय राजकारण झालं आणि कशा पद्धतीने, म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये विलासरावांना विलासरावांनी राजीव गांधी आणि बसवेश्वर पुतळा यातून जो वाद निर्माण झालेला होता, म्हणजे ज्या ठिकाणी बसवेश्वर पुतळा बसावा असा लातूर शहरातल्या कम्युनिटींचा श्रद्धा होती, त्या ठिकाणाहून तो पुतळा हलवला आणि त्या ठिकाणी राजीव गांधींचा पुतळा बसवला आणि अशा पद्धतीने शिवराज पाटलांना आडकित्यामध्ये सुपारी पकडावी तशा पद्धतीने पकडला. शिवराज पाटील तेव्हा मौन राहिले, काही बोलले नाहीत, पण पुढच्या इलेक्शनमध्ये लातूरच्या जनतेने विलासराव देशमुखांना पराभूत केला. म्हणजे जी जनता विलासराव देशमुखांना पराभूत करू शकते ती जनता अमित देशमुखांना सुद्धा पराभूत करू शकते. म्हणजे भारतामध्ये लोकशाहीमध्ये ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. इंदिरा गांधी सुद्धा पराभूत झालेले आहेत. मागच्या इलेक्शनमध्ये वसंत चव्हाण निवडून येणार नाहीत असं बोललं जात होतं, पण वसंत चव्हाण निवडून आले. म्हणजे कुठलाही प्रचार करायला फारसा सोर्स नसताना, दिग्गज नेता अशोक चव्हाण भाजपमध्ये गेलेला असताना, म्हणजे जनता काय करते हे सांगता येत नाही. आणि अमित देशमुखांना लातूरमध्ये पर्याय नाही, विरोधामध्ये कोण आहे असा तो भाग होता. मागच्या सलग दोन टर्म ते आमदार आहेत आणि मंत्री आहेत. आता अशोक चव्हाण तिकडे गेल्यामुळं महाराष्ट्राचं नेतृत्व अमित देशमुखांकडे आलेलं आहे. पण दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये काय झालं, त्यांना कशा पद्धतीने पाडण्यात आला, पंच्याण्णवला ते पडले, त्याचा वचपा त्यांनी दोन हजार चारमध्ये काढला असं लातूरचे मतदार जनता बोलते. आणि मग विलासराव पडले म्हणून विलासरावांनी दोन हजार चारला अशा पद्धतीने राजकारण केला की ते प्रचाराला तर शिवराज पाटलांसोबत होते, पण प्रचार संपल्यानंतर ते आपल्या जवळच्या निष्ठावान कार्यकर्त्याला जवळ घ्यायचे, त्याच्या खांद्यावर हात टाकायचे आणि त्याला एक लवंग काढून द्यायची खिशातून.
आणि ती लवंग म्हणजे कमळाचं चिन्ह होतं. आणि तो मतदार, तो निष्ठावान लक्षात घ्यायचा की पाटील साहेबांना आपण आता भाजपला मतदान करावं असं अपेक्षित आहे. आणि अशा पद्धतीने षडयंत्र रचवले गेलं, अशा पद्धतीने कारस्थानं केले गेली आणि शिवराज पाटलांना पाडल्या गेला. शिवराज पाटील पडले, पण त्यांना राज्यसभेवर घेऊन त्यांना गृहमंत्री पद देण्यात आलं. महाराष्ट्राचं जे मुख्य पंतप्रधान होण्याचं जे स्वप्न आहे ते कदाचित ते निवडून आले असते तर ते पूर्ण झालं असतं. पण राजकारणामध्ये, इतिहासामध्ये जर तरला काही फारसं महत्त्व नसते. पण महाराष्ट्राला यशवंतराव चव्हाण पंतप्रधान होतील असं वाटलं, ज्यांनी केंद्रातली सगळीच उच्च पदं भूषवली, पण पंतप्रधान होण्याची संधी मिळाली नाही. नंतर ती संधी शिवराज पाटलांना होती, पण शिवराज पाटलांची संधी आपण कार्यकर्त्यांच्या ह्या अशा वागण्यामुळं हुकली. महाराष्ट्राचा पंतप्रधान व्हावा ही संधी कार्यकर्त्यांच्या चुकीमुळे हुकली, याचं आपण आत्मपरीक्षण करणार आहोत की नाही हा आपल्या समोरचा प्रश्न आहे. नाहीतरी पुढं भाजपमध्ये सुद्धा पंतप्रधान होण्याचा लायकीचा नेता महाराष्ट्रामध्ये तयार झालेला होता प्रमोद महाजन, पण दुर्दैवाने ते होण्याच्याच टाइमला त्यांच्या भावाने त्यांना गोळ्या घातल्या अंतर्गत कलहामध्ये आणि आपण पाहतो की प्रमोद महाजनाची संधी हुकली. गोपीनाथ मुंडेही मुख्य वेळी निघून गेले. म्हणजे अशा पद्धतीने महाराष्ट्राच्या संधी हुकत गेलेल्या आहेत. आणि मग लातूरच्या राजकारणामध्ये शिवराज पाटलासारख्या दिग्गज व्यक्तीला पाडण्यासाठी कुठल्या गोष्टी कारणीभूत ठरल्या? ही षडयंत्र कारणीभूत ठरली का? खरंच रुपाताईंचं असं वजन होतं की रुपाताईंनी नौख्यात होत्या त्या, संभाजी पाटलांचं एवढं वजन होतं निलंग्यामध्ये. पण कुठलाही मोठ्या मातबर नेत्याला पाडायचं असेल तर त्यासाठीचे षडयंत्र अगोदरपासून चालत असतात. आणि एखादा पक्ष तेव्हाच ऱ्हास होतो की त्या पक्षातले विरोधक त्याच्या विरोधामध्ये अधिक काम करतात आणि अशा पद्धतीने हे सगळं झालं. त्याचा परिणाम म्हणून म्हणजे दोन हजार चार पासून शिवराज पाटील राजकारणामधून राजकारणामध्ये पुन्हा सक्रिय झालेच नाहीत, ते प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये उभे टाकले नाहीत आणि ते राज्यपाल राहिले आणि राज्यपाल पदातून निवडून झाले. पण त्यांचा जो काही चाहता वर्ग आहे लातूरमधला, त्या सगळ्यांना असं वाटतं की आपला नेता, आपल्या नेत्याचा उत्तराधिकारी असावा आणि त्याची चाचपणी एकोणीस पासून चालू होती. मागच्या दोन टर्ममध्येही अर्चनाताईंना उभा टाका असं म्हटलेलं होतं, पक्षात केलं होतं, पण त्या भाजपच्या गळाशी लागल्या नव्हत्या. पण त्यांनी आता त्या भाजपमध्ये गेलेले आहेत. त्यांना भाजपमध्ये प्रवेश जो आहे तो अमित देशमुखांना लातूर शहरामध्ये विधानसभेला टक्कर देण्यासाठीच दिलेला आहे. आणि म्हणून मग आता म्हणजे यांच्याकडं, कारण अमित देशमुखांना पराभूत करणं ही सुद्धा सामान्य गोष्ट नाही. तो सक्रिय राजकारणामध्ये असलेला, विलासराव देशमुखांसारखं हुबेहूब बोलणारा, हुबेहूब दिसणारा, अत्यंत हजरजबाबी वक्तृत्व शैली असलेला वक्ता असलेला नेता आहे, ज्याच्याकडे आता मराठवाडा अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यापासून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, महाराष्ट्राचं नेतृत्व, मराठवाड्याचं नाही तर महाराष्ट्राचं नेतृत्व अशा पद्धतीने बोलतो आहे. पण याचा अर्थ तो पराभूत होत नाही असं नाही. त्यांनी धास्ती घेतलेली आहे. कारण अर्चना पाटील चाकूरकर, चाकूरकरांवर असणारा निष्ठावंत वर्ग आणि त्यांच्यावर एकाच व्यक्तीची होत असलेली सत्ता लातूरमध्ये त्याला पर्याय असला पाहिजे आणि म्हणून जर या इलेक्शनमध्ये अर्चनाताई पाटील चाकूरकरांना तिकीट मिळालं तर त्या ही निवडणूक लढवणार आहेत आणि त्या विजयी सुद्धा होऊ शकतील, ते काही नाकारता येत नाही. कारण दोन हजार चार मधला जो वचपा आहे त्याचा परिणाम म्हणजे तो कोणी केला हा नाही, पण राजकारणामध्ये जनता ह्या गोष्टी विसरत नसते आणि त्यानुसार त्या गोष्टी होत असतात. पण आपण हेही तपासून पाहिलं पाहिजे की महाराष्ट्राचा पंतप्रधान झाला असता पण तो कसा काय पडला. म्हणजे माहेरवासिनी रुपाताई निलंगेकर ही निवडून आली पाहिजे किंवा तिच्या विजयासाठी उमरगा लोहारा तालुक्यातील मतदार जणू सज्ज झाला होता का काय. काँग्रेसच्या विरोधातील तत्कालीन उमरगा लोहरगा लोहारा विकास आघाडीचे म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपचे सर्व नेते मतभेद विसरून कामाला लागले होते. यापूर्वी कधीतरी एकत्र येणारे या आघाडीचे नेते या माहेरवाशिनीच्या विजयासाठी हातात हात घालून उमरगा लोहारा तालुके पिंजून काढत होते. त्यामुळे शिवराज पाटलांनी म्हटलेलं आहे की एका भाषणामध्ये, लातूरच्याच एका भाषणामध्ये गोपीनाथ मुंडेंनी सांगितलं की आम्ही शिवराज पाटलांना पाडण्यासाठी विलासराव आणि मी कशा पद्धतीने आम्ही राजकारण केलं, उघड त्यांनी भाषणामध्ये सांगितलं. पण तरी सुद्धा शिवराज पाटील म्हणतात की आम्हीच कमी पडलो, म्हणजे मी हे ओळखू शकलो नाही, कार्यकर्ते कशा पद्धतीने काम करत आहेत आणि काय होते आहे हे मी पाहू शकलो नाही आणि हे खऱ्या राजकारणाचं लक्षण आहे. शिवराज पाटील हे सुसंस्कृत राजकारणी आहेत आणि त्याच पद्धतीने अर्चनाताई जाऊ इच्छितात, त्यामुळे त्या सुद्धा या देवघर गेलेला आहे, सत्ताधाऱ्यांनी देवघर फोडलं पण देव आमच्याकडे आहे या विधानावर अर्चनाताईंनी कुठलंही भाष्य केलं नाही. याचा अर्थ काय होतो आणि म्हणून हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की राजकारणामध्ये अशा पद्धतीने काही कारस्थानं जेव्हा केली जातात तर त्याचे परिणाम पुढच्या काळामध्ये भोगावे लागतात. पण दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीतील त्या नेत्यांचे प्रयत्न आणि मतदारांच्या सहानुभूतीमुळे लातूर लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार रुपाताई दिलीपराव पाटील निलंगेकर यांनी ऐतिहासिक असा विजय मिळवला. ऐतिहासिक विजय या अर्थाने की यापूर्वी या मतदारसंघातून काँग्रेसचे दिग्गज नेते माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर सलग सात वेळा विजयी झाले होते. रुपाताई पाटील निलंगेकर यांचं माहेर धाराशिव जिल्ह्यातल्या उमरगा तालुक्यातील मुळज हे गाव आहे. प्रत्येक निवडणुकीत काँग्रेसला जवळपास चाळीस हजार मताची आघाडी या मतदारसंघातून मिळायची. दोन हजार चारच्या निवडणुकीत रुपाताईंना जवळपास चार हजार मताची आघाडी या विभागातून मिळाली होती. त्यामुळे चाकूरकरांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. त्यांना तीस हजार आठशे एक्क्याण्णव मतांनी पराभव पत्करावा लागला होता. त्यानंतर चाकूरकर राज्यसभेवर जाऊन देशाचे गृहमंत्री झाले हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. मात्र राजकारणातील प्रवाहातून ते बाजूला गेले.
रुपाताई पाटील यांचं सासर आणि माहेर हे दोन्हीही मातबर राजकारण घराणी. मुळज येथील चालुक्य घराणं हे त्यांचं माहेर. चालुक्य घराण्यात चार टर्म आमदारकी होती. विजयसिंग सिंह चालुक्य हे एकोणीसशे बासष्ट ते सदुसष्ट पर्यंत आमदार होते. त्यानंतर कैलासवासी भास्करराव चालुक्य हे सलग तीन वेळा काँग्रेसकडून निवडून आले होते. हे दोघेही रुपाताईचे चुलते. रुपाताईचे सासर निलंग्यातील निलंगेकर घराणं. माजी मुख्यमंत्री कैलासवासी शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या त्या सुनबाई. रुपाताईंचे बंधू शिवाजीराव चालुक्य पाटील हे धाराशिव जिल्ह्यातील मोठे राजकीय प्रस्थ. ते स्वतः कधी आमदार झाले नाहीत, मात्र ते ठरवतील तो उमरग्याचा आमदार होणार अशी त्यांची ताकद होती. ते मूळचे काँग्रेसचे, मात्र नंतर ते भाजपमध्ये दाखल झाले. असा सगळा तो प्रवास आहे. आणि तालुक्यात शक्तिशाली असलेल्या काँग्रेसला तोंड देण्यासाठी दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीपूर्वीच उमरगा लोहारा विकास आघाडीची स्थापना झाली होती. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत या आघाडीने उमरगा नगरपालिका काँग्रेसच्या ताब्यातून हिसकावून घेतली होती. उमरगा तालुक्यात माजी मंत्री बसवराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसची ताकद मोठी होती. बसवराज पाटील मुरुमकर यांची मोठी होती, पण एकट्यानं कोणत्याही पक्षाला काँग्रेसचा पराभव करणं शक्य नाही. त्यामुळं मतविभाजन टाळण्यासाठी या आघाडीची स्थापना झाली आणि ते उद्दिष्ट नगरपालिका निवडणुकीत साध्यही झालं होतं. आणि तोच फॉर्म्युला पुढं त्यांनी चालवला आणि लोकसभा निवडणुकीतही आघाडीची चलती राहिली. यापूर्वीच्या प्रत्येक निवडणुकीत उमरगा विधानसभा मतदारसंघानं शिवराज पाटील चाकूरकर यांना मताधिक्य दिलेलं होतं. किंबहुना तेथील मताधिक्यावरच ते विजयी व्हायचे. मात्र दोन हजार चार मध्ये हे चित्र पालटलं आणि पूर्वीच्या निवडणुकीत शिवराज पाटील चाकूरकर यांनी जनता दलाचे बापूसाहेब काळदाते, राज्याचे माजी गृहमंत्री पद्मसिंह पाटील आदी दिग्गजांच्या या मतदारसंघात पराभव केलेला होता. तो सगळा इतिहास मागं राहिला आणि शिवराज पाटील चाकूरकर यांचा पराभव करण्यासाठी पूर्वीपासूनच मोठ्या प्रमाणात प्रयत्न केलेल्या ह्या आघाडीला यश आला. यासाठी पक्षांतर्गत विरोधकही हातभार लावायचे, मात्र काही केल्या त्याचा पराभव होत नव्हता. लातूर लोकसभा मतदारसंघातील अन्य विधानसभा मतदारसंघात पिछाडीवर राहिली तरी चाकूरकर यांना उमरगा मतदारसंघ तारून न्यायचा. मुरुम येथील कैलासवासी माधवराव पाटील यांचे पुत्र बसवराज पाटील मुरुमकर यांच्या रूपाने उमरगा लोहारा तालुक्यात काँग्रेस मजबूत होती. त्यामुळे प्रत्येक निवडणुकीत चाकूरकर यांना मताधिक्य मिळायचं. ही कोंडी फोडणे विरोधकांना शक्य होत नव्हते.
आणि मग आपण पुढं पाहतो की मतदारसंघ कशा पद्धतीने बदलले गेली आणि मग दरम्यानच्या काळामध्ये रूपाताई यांचे पुत्र संभाजी पाटील निलंगेकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. लातूर लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून संभाजी पाटील यांचे नाव पुढे आले होते. मात्र त्यावेळी संभाजी पाटील हे अत्यंत नवखे होते. सलग सात वेळा निवडून आलेल्या चाकूरकरांसमोर त्यांचा निभाव लागणार का हा प्रश्न, याबद्दलची साशंकता होती. तसे पाहता ते त्यावेळी राजकारणात चाच पडत होते आणि ते लोकसभेसाठी इच्छुकही नव्हते. त्यामुळे त्यांच्या मातोश्री रूपाताई यांचं नाव समोर आलं आणि संभाजी पाटील <coughs> यांचा बसत असलेला जम आणि सासर या बाबींमुळे निलंग्यातून रूपाताईंना साथ देणार असं गणित त्यांच्या मागं होतं आणि निलंग्यातूनही साथ मिळाली आणि तिकडूनही राजकारण करून त्या भागातूनही साथ मिळाली. ते दुसरीकडे उमरगा तालुका ह्या रूपाताईचं माहेर आहे आणि आपण ते पाहिलेलं आहे. तालुक्यामध्ये कैलासवासी शिवाजीदादा चालुक्य यांना मानणारा मोठा वर्ग आणि विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र आलेल्या शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसमुळे त्यांची ताकद आणखी वाढली आणि शिवसेनेचे माजी खासदार रवींद्र गायकवाड आता शिवसेना गट शिंदे गटामध्ये आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्राध्यापक सुरेश बिराजदार आता अजितदादा गटात आहेत आणि केशव उर्फ बाबा पाटील आता शिवसेना उबाठा ठाकरे गटामध्ये आहेत. यांनी रूपाताईच्या प्रचारासाठी झोकून देऊन काम केलं. या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना मोलाची साथ मिळाली आणि रूपाताईच्या प्रचारासाठी ह्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नामुळे रूपाताई या माहेरवासिनी असल्याच्या भावनिक मुद्द्यामुळे त्यांचं अर्ध काम तेव्हाच झालेलं होतं. उलट काँग्रेस काहीशी निश्चिंत राहिली किंवा ग्राउंडवर काय सुरू आहे याचा स्थानिक नेत्यांना अंदाज आला नाही. शिवाय एखादा नेता सलग सात टर्म खासदार राहिल्यानंतर मतदारांमध्ये निर्माण होणारी नाराजी शिवराज पाटील चाकूरकर यांच्या वाट्याला आली होती. हाही भाग आपल्याला नाकारता येत नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर काय असेल तर ते पक्षांतर्गत ही लोकं शिवराज पाटलांसोबतच फिरायची, पण खिशातून लवंग काढून द्यायची. ती लवंग म्हणजेच कमळ आहे अशा पद्धतीने ते झालं आणि काँग्रेसमधूनच आणि शिवराज पाटील गाफील राहिले आणि अशा पद्धतीने त्यांचा पराभव झाला आणि महाराष्ट्र पंतप्रधान होण्याच्या संधीपासून मुकला. ही लातूरकरांची चूक होती. आणि मग या सगळ्याचा परिणाम आता या विधानसभेमध्ये होईल की काय याची धास्ती अमित देशमुखांना वाटणं स्वाभाविक आहे. अर्चनाताईंना भाजपने तिकीट दिलं, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल, पण कदाचित म्हणजे जसं शिवराज पाटील चाकूरकर सतत सात टर्म निवडून आले, आणि याच्याबद्दलची मतदारांमध्ये असलेली नाराजी जशी कारणीभूत ठरली आपण म्हणतो आहोत, तसंच मागच्या दोन टर्मपासून शहरीमधून अमित देशमुख आणि ग्रामीणमधून धीरज देशमुख, म्हणजे हे काही म्हणजे राजकीय वारसा आहे की काय, लोकशाही यालाच म्हणायचं का, असा जर काही प्रश्न असेल आणि मतदारांमध्ये सत्तेत असणाऱ्याबद्दल असंतोष असतो, त्याचा परिणाम म्हणून लातूरमध्ये सत्तांतर होऊ शकते. इथलं सत्तांतर नाकारता येणार नाही आणि म्हणून हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण मतदार राजा हा खऱ्या अर्थाने जागरूक असतो आणि भारतामध्ये अनेक एक्झिट पोल, अभ्यासकांची मतं, विश्लेषकांची मतं, सायकोलॉजिस्ट लोकांची मतं ही बाद ठरलेली आहेत आणि मतदार जागरूकपणे हे करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून आपण पाहतो की सगळी लाट असताना सुद्धा मराठवाड्यामध्ये लातूरमध्ये शिवाजी काळगे आले आणि नांदेडमध्ये वसंतराव चव्हाण निवडून आले. शिवाजी काळगे निवडून आले याचा अर्थ लिंगायत वोट बँक तुमच्याकडे गेली. अमित देशमुखांनी ती सुद्धा खेळीच होती, त्या निमित्ताने लिंगायत वोट बँक आपल्याकडे विधानसभेला घेता येईल की काय, पण त्यामध्ये आपण किती यशस्वी झालो हेही पाहावं लागेल. आणि काळगेंनी काळगे विजयी झाले, त्यांना किती लीड मिळाली लातूरमध्ये, लातूर ग्रामीणमध्ये, कारण तुमच्या विरोधामध्ये असलेला चेहरा लोकांच्या परिचयाचा नव्हता, पण आताचा चेहरा हा शिवराज पाटील चाकूरकरांच्या घरातील आहे, त्याच्यामुळं त्याची धास्ती घेणं अत्यावश्यक आहे. पाहू आपण उद्याच्या निवडणुकीमध्ये काय होते, अर्चनाताई पाटलांना तिकीट भाजपकडून मिळते का आणि लातूरमध्ये काय चर्चा आहे. प्रत्यक्ष ग्राउंडवर आपण फिरत असतो, त्यामुळं मित्र हो आपण कॉमेंट करून कळवावा आपल्याला काय वाटते आणि या चॅनलवर नव्याने आलात चॅनल सबस्क्राईब करावा, अनेकांना चॅनल शेअर करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.